नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापिका डॉक्टर अनिता मगदूम, भूगोलशास्त्र विभाग, पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील महाविद्यालय, तासगाव. आज आपण नकाशा प्रमाणाबद्दल माहिती घेणार आहोत. नकाशा प्रमाण हे नकाशाचे अविभाज्य अंग आहे. नकाशा प्रमाणामुळे भूपृष्ठाचा विस्तृत भाग नकाशाच्या लहानशा भागात दाखविता येतो. नकाशा तयार करण्यापूर्वी कोणता भूपृष्ठ नकाशात दाखवायचा आहे व त्या भूपृष्ठाचा आकार लक्षात घेऊन नकाशा प्रमाणाची निवड करावी लागते. कोणताही नकाशा प्रमाणाशिवाय अपूर्ण आहे. नकाशा प्रमाणाची व्याख्या बघायची झालीस तर नकाशावरील कोणत्याही दोन बिंदूमधील किंवा स्थळांमधील अंतर आणि त्याच दोन बिंदू किंवा स्थळामधील प्रत्यक्ष जमिनीवरील अंतर यांच्या गुणोत्तरास नकाशा प्रमाण असे म्हणतात. नकाशा प्रमाणाचे महत्त्व. नकाशा प्रमाणामुळे भूपृष्ठाचा विस्तृत भाग नकाशावरील मर्यादित जागेत दाखविता येते. नकाशा प्रमाणाचा वापर आपण नकाशा वाचनासाठीही करू शकतो. नकाशा प्रमाणावरून कोणतेही दोन ठिकाणामधील अंतर मोजता येते आणि त्यावरून भूभागाचे क्षेत्रफळ सुद्धा काढता येते. नकाशाच्या लघुकरण आणि विस्तारीकरणासाठी सुद्धा नकाशा प्रमाण आवश्यक असते. आता नकाशा प्रमाण समजावून घेण्यासाठी आपण या ठिकाणी उदाहरण म्हणून स्क्रीनवर एक नकाशा घेतलेला आहे आणि या नकाशाचं प्रमाण आहे 2 सेंटीमीटर बरोबर 100 किलोमीटर. आता पहिलं उदाहरण आहे पुणे नागपूर या दोन स्थळांमधील अंतर. आता ह्या ठिकाणी पुणे शहर आहे किंवा पुणे हे स्थळ आहे आणि नागपूर हे स्थळ आहे आणि ह्या दोन्ही ठिकाणांमधील जमिनीवरील प्रत्यक्ष अंतर हे 800 किलोमीटर आहे. तर या नकाशा प्रमाणानुसार या दोन्ही ठिकाणांमधील अंतर हे 16 सेंटीमीटर इतके होईल. तसंच दुसरे एक्झाम्पल जे आहे, मुंबई आणि सोलापूर या दोन स्थळांमधील प्रत्यक्ष जमिनीवरील अंतर हे 400 किलोमीटर आहे, पण या नकाशा प्रमाणानुसार या दोन्ही स्थळांमधील नकाशावरील अंतर हे 8 सेंटीमीटर इतके होईल आणि यालाच नकाशा प्रमाण असे म्हणतात. नकाशा प्रमाण व्यक्त करण्याच्या काही पद्धती आहेत, ते आपण बघूयात आता. नकाशा प्रमाण व्यक्त करण्याच्या मुख्य तीन पद्धती आहेत. पहिला आहे शब्द प्रमाण, दुसरा आहे अंक प्रमाण आणि तिसरा आहे रेषा प्रमाण. शब्द प्रमाणाची व्याख्या बघूयात आता. नकाशावरील कोणत्याही दोन ठिकाणामधील अंतर आणि त्याच दोन ठिकाणामधील जमिनीवरील अंतर यांचे गुणोत्तर विशिष्ट मापन पद्धतीमध्ये आणि विशिष्ट मापन पद्धतीतील शब्द वापरून व्यक्त केले जातात, तेव्हा त्याला शब्द प्रमाण म्हणतात. आता विशिष्ट मापन पद्धती म्हणजे कुठले, तर मेट्रिक मापन पद्धत आणि ब्रिटिश मापन पद्धत. आता ब्रिटिश मापन पद्धतीमध्ये वापरले जाणारे शब्द वेगळे आहेत आणि मेट्रिक मापन पद्धतीमध्ये वापरले जाणारे शब्द वेगळे आहेत. आता या ठिकाणी बघा, दशमान मापन पद्धत म्हणजेच काय, मेट्रिक मापन पद्धत, त्यामध्ये सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर यांचा वापर केला जातो. तर ब्रिटिश मापन पद्धतीत इंच, फूट, यार्ड, मैल, फरलांग असे शब्द वापरून नकाशा प्रमाण व्यक्त केले जाते.
आता या ठिकाणी काही उदाहरणे घेतलेत दशमान पद्धतीमध्ये आणि ब्रिटिश मापन पद्धतीतले. दशमान मापन पद्धतीमध्ये शब्द प्रमाण अशा प्रकारे व्यक्त केले जाते की त्यामध्ये 1 सेंटीमीटर बरोबर 2 किलोमीटर, 1 सेंटीमीटर बरोबर 100 मीटर किंवा 1 सेंटीमीटर बरोबर 10 किलोमीटर असं व्यक्त केलं जातं नकाशा प्रमाण. आणि ब्रिटिश मापन पद्धतीमध्ये 1 इंच बरोबर 1 मैल, 1 इंच बरोबर 1 फरलांग, 1 इंच बरोबर 5 फरलांग अशा पद्धतीने शब्द प्रमाण व्यक्त केलं जातं. आता शब्द प्रमाण दाखवण्यासाठी किंवा नकाशावरती दाखवण्यासाठी हा एक टोपोग्राफिकल मॅप घेतलेला आहे. त्या इथं अंडरलाईन केलेलं आहे ब्लॅक लाईनने आणि ह्या ठिकाणी दिसते आपल्याला शब्द प्रमाण की 1 सेंटीमीटर टू 500 मीटर म्हणजेच काय 1 सेंटीमीटरलाच 500 मीटर असं दाखवलेलं आहे. ह्याचा अर्थ असा होतो की नकाशावरील 1 सेंटीमीटर जमिनीवरील 500 मीटर अंतर दर्शवतो. आता या ठिकाणी जवळजवळच एक एक्झाम्पल घेऊयात आपण. इथं माळवाडी म्हणून एक गाव आहे आणि इथं शिंदेवाडी म्हणून एक गाव आहे. आता ह्या दोघांमधलं अंतर बघायला गेलं तर जवळपास 1 सेंटीमीटर इतकंच आहे आणि हे झालं नकाशावरील अंतर. तर प्रत्यक्षात त्या दोन्ही गावांमधलं अंतर किती असणार आहे तर 500 मीटर इतकं असणार आहे. आणि नकाशामध्ये शब्द प्रमाण अशा पद्धतीने व्यक्त केलं जातं. शब्द प्रमाणाचे काही गुण आहेत, त्याला आपण उपयोग सुद्धा म्हणू शकतो. शब्द प्रमाणामुळे नकाशा प्रमाणाचे आकलन होते, म्हणजे किती सेंटीमीटरला किती किलोमीटर आहे हे पटकन आपल्या लक्षात येतं. शब्द प्रमाणावरून जमिनीवरील अंतर चटकन लक्षात येते. जसे की आता आपण माळवाडी आणि शिंदेवाडी ह्या दोन्हीमधला अंतर बघितलं आपण नकाशावरील आणि जमिनीवरील, त्याचप्रमाणे पटकन ते लक्षात येतं. ज्या मापन पद्धतीत प्रमाण असते त्या मापन पद्धतीत जमिनीवर अंतर व क्षेत्रफळ काढणे सोपे जाते. म्हणजे मेट्रिक मापन पद्धत असेल तर त्याचं अंतर आणि क्षेत्रफळ मोजणं किंवा काढायला पण सोपं जातं आणि ब्रिटिश मापन पद्धत असेल तर ते मोजायला आणि ओळखायला सोपं जातं. शब्द प्रमाणात नकाशावरील अंतर नेहमी 1 असेल असं नाहीये, म्हणजे नकाशा प्रमाण नेहमी एकास 500, एकास 200 मीटर, एकास 300 मीटर किंवा एकास 1 लाख सेंटीमीटर वगैरे असं असेल असं सांगता येत नाही, कारण नकाशा प्रमाण जो आहे शब्द प्रमाणामध्ये तो कॉन्स्टंट नाहीये, तो अपूर्णांकातही असू शकतो किंवा 1 पेक्षा जास्त किंवा कमीही असू शकतो. आता शब्द प्रमाणाचे काही दोष आहेत बघा. शब्द प्रमाण ज्या मापन पद्धतीत असेल त्याच मापन पद्धतीत अंतरे किंवा क्षेत्रफळ चटकन समजतात. म्हणजे मेट्रिक मापन पद्धत असेल तर ते पटकन लक्षात येतं किंवा ब्रिटिश मापन पद्धतीत असेल तर पटकन लक्षात येतं. पण एखादा जर ब्रिटिश मापन पद्धतीतला वाचक असेल किंवा ब्रिटिश मापन पद्धत समजणारे एखादी व्यक्ती असेल तर तिला मेट्रिक मापन पद्धती पटकन लक्षात येणार नाही. तर इथं बघा पुढं काय म्हणलेलं आहे, त्याच प्रमाणावरून इतर मापन पद्धतीत अंतरे किंवा क्षेत्रफळ मोजताना बरीच आकडेमोड करावी लागते. म्हणजेच काय, मेट्रिक मापन पद्धतीचं जेव्हा ब्रिटिश मापन पद्धतीत आपण रूपांतर करतो तेव्हा भरपूर आकडेमोड करावी लागते, किंवा ब्रिटिश मापन पद्धतीचं मेट्रिक मापन पद्धतीमध्ये रूपांतर करताना आकडेमोड करावी लागते. आता ह्या ठिकाणी उदाहरणात बघा, 1 सेंटीमीटरला 10 किलोमीटर हे पटकन लक्षात आले की 1 सेंटीमीटर हे नकाशातील अंतर आहे आणि 10 किलोमीटर ही त्याच दोन ठिकाणामधील जमिनीवरील अंतर आहे. पण आपल्याला जर बघायचं झालं तर 1 इंच बरोबर किती इंच किंवा 1 इंच बरोबर हे किती मैल सांगेल हे पटकन आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे हेच अंतर जेव्हा ब्रिटिश मापन पद्धतीमध्ये आपण ह्याचा विचार करायला लागलो तर आपल्याला हे पटकन लक्षात येत नाही किंवा सांगता येत नाही. शब्द प्रमाणात भाषादोष निर्माण होतो. ज्या भाषेत प्रमाण दिले असेल ती भाषा आपणास अवगत असेल तरच प्रमाण वाचता येते, अन्यथा येत नाही. म्हणजे मेट्रिक मापन पद्धती आपल्याला माहीत असेल तर मेट्रिक मापन पद्धतीतले नकाशे पटकन समजतात. ब्रिटिश मापन पद्धतीतले नकाशे माहीत असतील तर ते पटकन लक्षात येतं. पण समजा ब्रिटिश मापन पद्धतीमधले इंच फरलांग म्हणजे किती इंच म्हणजे किती सेंटीमीटर, किती फरलांग म्हणजे किती सेंटीमीटर किंवा किती किलोमीटर हे जर आपल्याला पटकन कळत नसेल तर आपल्याला नकाशा वाचनासाठी अडथळे येऊ शकतात. त्यानंतर दुसरा प्रकार येतो तो म्हणजे संख्या प्रमाण. शब्द प्रमाणातील दोष कमी करण्यासाठी अंक प्रमाण योजना केली गेली. आता संख्या प्रमाणाची व्याख्या बघूयात. नकाशावरील दोन स्थळामधील किंवा बिंदूमधील अंतर आणि जमिनीवरील त्याच दोन स्थळामधील किंवा बिंदूमधील अंतर यांचा परस्पर संबंध जेव्हा संख्येच्या सहाय्याने दर्शविले जाते तेव्हा त्यास संख्या प्रमाण असे म्हणतात. उदाहरणार्थ एकास 50,000 याचा अर्थ नकाशावरील एक हे अंतर जमिनीवरील 50,000 अंतराबरोबर आहे. या पद्धतीत भूपृष्ठावरील अंतर नकाशावरील अंतराच्या किती पटीत आहे हे सांगितले जाते. हे प्रमाण 1/10,000 असेही लिहिले जाते. यास प्रमाणांक किंवा रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन असेही म्हणतात. या प्रमाणात नकाशावरील अंतर नेहमी एकच असते, ते एकापेक्षा जास्त किंवा कमी नसते. अंक प्रमाणालाच वैश्विक प्रमाण म्हणजेच युनिव्हर्सल स्केल असेही म्हणतात.
संख्या प्रमाणाचे काही गुण बघूयात. संख्या प्रमाणात दोन्ही बाजूकडील परिमाणे सारखे असून ती अदृश्य असतात. त्यामुळे कोणत्याही मापन पद्धतीत त्याचा उपयोग केला जातो. म्हणजेच या ठिकाणी उदाहरणात बघा, एकास 1 लाख आहे, पण कोणत्याही प्रकारचं विधान किंवा शब्द वापरलं गेलेलं नाहीये. संख्या प्रमाणात फक्त संख्यांचाच वापर केला असल्यामुळे भाषा दोष निर्माण होत नाही. संख्या प्रमाणाचा वापर नकाशा प्रमाण व्यक्त करण्यासाठी संपूर्ण जगभर केला जातो. या प्रमाणाचे कोणत्याही परिमाण पद्धतीत उपयोग होतो. जसे की एकास 50,000 या प्रमाणाचे मेट्रिक परिमाण पद्धतीनुसार 1 सेंटीमीटरला 50,000 सेंटीमीटर असे होईल, तर ब्रिटिश मापन पद्धतीनुसार याचा अर्थ 1 इंचला 50,000 इंच असा होतो. पुढील प्रकार आहे रेषा प्रमाण. यालाच ग्राफिकल स्केल असेही म्हणतात. संख्या प्रमाण व शब्द प्रमाण मधील काही दोष कमी करण्यासाठी रेषा प्रमाणाची योजना केली गेली. नकाशावरील दोन स्थळांमधील अंतर आणि जमिनीवरील त्याच दोन स्थळांमधील अंतर यांचा परस्पर संबंध जेव्हा विशिष्ट रेषेच्या सहाय्याने दर्शविले जाते तेव्हा त्यास रेषा प्रमाण असे म्हणतात. याला प्रमाणपट्टी किंवा पट्टी आलेख असेही म्हणतात. रेषा प्रमाणाचे काही गुण आहेत. रेषा प्रमाण हे मेट्रिक व ब्रिटिश अशा दोन्हीही पद्धतीमध्ये काढता येते. या प्रमाणावरून दोन ठिकाणामधील अंतर लवकर मोजता येते. रेषा प्रमाणाच्या सहाय्याने नकाशावरून जमिनीवरील अंतर त्वरित मोजता येते. ही पद्धत जगभर प्रमाण व्यक्त करण्यासाठी वापरली जाते. तसेच रेषा प्रमाणाचे काही दोष आहेत. रेषा प्रमाण तयार करण्यासाठी बरीच आकडेमोड करावी लागते आणि कौशल्याचीही गरज असते. प्रत्येक नकाशावर तिन्ही पद्धतीत प्रमाण दाखविले जाते. आता या ठिकाणी एकास 50,000 हे अंक प्रमाण दर्शवते. ही जी रेष आहे ती पट्टी आलेख दर्शवतं आणि 1 सेंटीमीटरला 500 मीटर हे विधानात्मक प्रमाण दर्शवतं. धन्यवाद.